सर्व पत्रकार मित्रांनो स्वागत आज काँग्रेस शिवसेना आणि घटक पक्षांच्या वतीने या ठिकाणी आपल्याशी संवाद ठेवलेला आहे दोन्ही पक्षाचे नेते सतीशजी पाटील सचिन साहेब आयर साहेब आणि इतर सर्व आम्ही तर तुम्हाला आजचं औचित्य माहित असेल आपण प्रत्यक्ष वेळ न दडता मुख्य विषयावरती चर्चा करायला समाज करायला हरकत नाही अशी मी आपल्याला विनंती करतो साहेब करतील नमस्कार पुणे महापालिकेची निवडणुकीची रणदुमाळी सुरू आहे आणि आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा निवडणूक लागल्यापासून आम्ही सगळेजण चर्चेत होतो आणि काल रात्री शिवसेना सचिन भाऊनच्या वतीनं आणि आम्ही सगळे काँग्रेसच्या वतीनं आमचे अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील बसून एक सीट वाटपाच्या फॉर्म्युल्यावर त्या ठिकाणी पोहोचलेला आणि त्या फॉर्म्युल्याप्रमाणे शिवसेना आणि आमची आघाडी पुणे महापालिकेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे हे आम्हाला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय काही ज्या काल सीट वाटपामध्ये काँग्रेसच्या काही सीटा शिवसेनेच्या काही सीटा ज्या एकमतानं फायनल झाल्या त्यांना आज फॉर्म देऊन आज फॉर्म भरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे आमची मंडळी यांची प्रमुख मंडळी सगळे फॉर्म भरायला आहेत कारण की तीन वाजेपर्यंत फॉर्म भरायचा शेवटचा वेळ आहे आजच्या प्रेसचा उद्देशच एवढा आहे की या पुणे महापालिकेमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगला पर्याय उभं करणं गेल्या सात वर्षात ज्या पुण्याचं वाटोळं लावलेलं आहे महायुतीनं पाच वर्षाची स्वतः असेल गेल्या दोन वर्षातला प्रशासकाचा काळ असेल आणि पुणे एक आंतरराष्ट्रीय शहर आता दुर्दैवानं त्याची ओळख कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत असेल ट्रॅफिकच्या बाबतीत असेल पाण्याच्या बाबतीत असेल या सगळ्या बाबतीत एक निगेटिव्हिटी पुण्याबद्दल गेल्या सात वर्षामध्ये महायुतीच्या काळामध्ये निर्माण झाले आणि म्हणून एक चांगला पर्याय पुणेकरांना देण्याची भूमिका काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आमची राहणार आहे मला वाटतं सचिन भाऊ बोलून मग आपण प्रश्न काय असतील तर घेऊ आदरणीय सतीजींनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला वतीने आपल्या मनापासून या निमित्ताने स्वागत करतो आणि गेल्या खरं तर ही प्रेस दोन दिवस अगोदरच झाली असती परंतु गेल्या दोन दिवसाच्या दीर्घकाळच्या चर्चेनंतर काल अंतिम सुरू याला देण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आणि आज पासून एबी फॉर्मचं वाटप देखील करण्याची भूमिका आम्ही घेतली जसं पंडितजींनी सांगितल्याप्रमाणे एक पर्याय या पुणेकरांना आम्ही देण्याचं काम केलं आणि आपल्याला आठवत असेल की गेल्या आठवड्यामध्येच आमचे पक्षाचे प्रमुख आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांनी पण येऊन एक प्रेझेंटेशन देण्याचं काम केलं की या पाच सात वर्षामध्ये सत्ताधारींनी पुणे महानगरपालिकेची काय अत्यावस्था केलेली आणि ते त्यांनी दिलेल्या वचननाम्याच्या माध्यमातून ते आता कुठपर्यंत पोचू शकलेत किंवा ते किती पूर्ण करू शकले याचा एका प्रकारे लेखाजोखा आम्ही त्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून सादरीकरणाच्या माध्यमातून आपल्या आपल्यासमोर ठेवलं होतं आणि त्याच तुलनेतून मुंबई शहरामध्ये आम्ही काय करून दाखवलेलं आहे हे मांडण्याचं काम केलं आहे म्हणून मला असं वाटते की पक्षप्रमुख आदरणीय ने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः आदित्यजींच्या पुढाकाराने आगामी काळामध्ये आम्ही सत्तावरती काँग्रेस पक्षाचे सहकारणी आल्यानंतर या पुण्यात शहरासाठी आम्ही काय काय कायपालट करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न आमचा या पुढच्या काळामध्ये राहणार आहे आणि मग मला सांगण्याचा आनंद होतोय की आता ही आघाडी झालेली आहे आजपासून फॉर्म वाटप करत असताना पुढे पिंपरी मध्ये दे पण देखील आमचा मानस आहे की आम्ही एकत्रित बसून घेऊन चर्चा करू देखील दुपारी बैठक होऊन त्याचाही निर्णय घेण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे धन्यवाद काल आम्ही पहाटे पाच पर्यंत बसलेलो आहे चर्चा करत आणि एकमत आमचं काही सीटांवर झालेलं आहे जवळजवळ पंचेचाळीस जागा या शिवसेनेनं एबी फॉर्म द्यायचा निर्णय घेतलेला आणि आम्ही जवळजवळ साठ जागा एबी फॉर्म पहिल्या टप्प्यात देण्याचा निर्णय घेतलेला आता आज आमचे फॉर्म भरून झाल्यानंतर राहिलेली चर्चा देखील बाकीचं पण एकमत झालेलं आहे आमचं खरं काय आहे आता तुमच्या माहिती करता चारचा प्रभाग असल्यामुळं आम्ही वाट बघतोय पुढचे उमेदवार कुठल्या गटातनं कोण येणार आहे आणि क मधनं भरायचं का ड मधनं भरायचा या सगळ्या गोष्टी आमच्या आज संध्याकाळी या, म्हणजे यादी फायनल झालेली आहे सीट वाटप झालेलं आहे फॉर्म्युला सांगण्यापूर्वी वंचितचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे त्यामुळे वंचित बरोबर आमची काँग्रेसची चर्चा स्वतंत्रपणे चालू आहे आणि म्हणून हे घटक पक्षाची चर्चा पूर्ण होत नाही तो पण आकडा सांगणं जरा संयुक्तिक ठरणार नाही कारण की आम्हाला त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल आणि म्हणून आज रात्री आमचा फायनल जो टॅली आहे ती दोन्ही पक्षाची तिन्ही पक्षाची आम्ही तुमच्यासोबत <laughs> त्यांना तो प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे आमची चर्चा राष्ट्रवादीवर दोन वेळा झाली माझी चर्चा वारंवार त्यांच्यावर होत होती परवा दिवशी देखील अंकुश ककडेशी मी स्वतः बोललो होतो की एकदा होय किंवा नाही आम्हाला सांगा कारण की त्यामुळे आम्हाला वेळ झाला कारण की ज्यावेळी आपण तीन पक्षांशी चर्चा करतो प्रमुख त्यावेळी सीट वाटप तीन पक्षात होतं आणि दोन पक्षांची चर्चा होती त्यावेळी सीट वाटप दोन पक्षात होतं आणि म्हणून यामध्ये आम्हाला उशीर लागायला या चर्चेमुळे झाला आता तो त्यांचा कॉल आहे ते आमच्या बरोबर का आले नाही दादानी तुम्हाला ना फोन केला होता सुरुवातीला नाही आम्ही फसले गेलो नाही आम्ही गापील नव्हतो यावेळी आम्ही दक्ष होतो म्हणून काही पुढे चाललं असलं तरी बॅकडोर आमची चर्चा चालू होती नाही जसं सांगितल्याप्रमाणे की आमचे सीट शेअरिंगचा फॉर्म्युला आता झालेला आहे घटक पक्ष आहेत मग ते रासपाचा पक्ष आहे आमच्याकडनं आरपीआयचे अर्जुन डांगले जी आहेत त्यांनाही आहेत आता जे जे घटक पक्ष आहेत मग त्यात एम एस सारखा पक्ष आहे हे आम्ही आमच्या स्तरावरती आमची चर्चा सुरू आहे आणि आज दुपार किंवा संध्याकाळपर्यंत त्याही बाबतीतला अंतिम निर्णय कारण इकडेच कालच हे डिस्कशन झाल्यानंतर नेमकं का काय करायचं किंवा कुठच्या सीट घ्यायची द्यायचे हा प्रश्न आहे पण सकारात्मक त्यांच्याबरोबर पण दुसऱ्या बाजूला आमचे काही प्रमुख लोक चर्चा करून तो अंतिम स्वरूप देखील पवारांनी अजित पवारांनी खूप बराच सत्ता भोगलेली आहे पुण्यामध्ये पण काँग्रेस सोबत त्यांनी भोगलेली आहे पण या दोघांमुळे काँग्रेसच्या मतांवर परिणाम होईल नाही दोघांच्या मुळे काही परिणाम व्हायचं कारण नाही कारण की शेवटी सात वर्षाचा महायुतीचा भ्रष्ट कारभार हा लोकांच्या पुढे आहे पुण्याची अवस्था काय आहे आज पुण्याला बावीस टीएमसी पाणी लागते ते पाणी देखील मिळवण्यासाठी तुमची सत्ता आहे म्हणता मुख्यमंत्री तुमच्या आहेत म्हणता पालकमंत्री पुण्याचे आहेत म्हणता मग त्या बावीस साठी महापालिकेला ट्रिब्युनल मध्ये का जावं लागतं तुम्ही बैठक घेऊन ते बावीस टीएमसी पाणी का देऊ शकत नाही ह्या मत व्हायचं ना मग दाखवायचं एक आणि करायचं एक मग सत्तेचा वापर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी करताय का या पुण्यातल्या तुम्ही पुण्यातला साधा पाण्याचा प्रश्न मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही सोडवू शकत नाहीत तर मग याचा फायदा काय आहे म्हणजे उपयोग काय त्यांचा त्यामुळे त्यांच्या मा मताचा काही परिणाम होणार नाही ना लोक काँग्रेस शिवसेनेला मतदान या ठिकाणी करतील अशी आम्हाला खात्री आहे नाही बरोबर आमची वेगळी चर्चा चालली त्यांची एक खूप मोठी यादी होती परत मग दोन चर्चा झाल्या आदित्य शिरोडकर जी आमच्या वतीने त्यांच्याशी बोलत होते त्यांची शेवटची एक यादी बत्तीस ची आलेली आहे आणि एकवीस पर्यंत तरी देखील आमची चर्चा हा अंतिम स्वरूपावरती झालेली आहे अजून थोडेफार काहीतरी वरखाली करून घेऊन ती चर्चा होईल पण मी यासाठी ऑन रेकॉर्ड बोलत नव्हतो की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण चर्चा करण्यात करण्यासाठी नाही तर पूर्ण झाल्यानंतर मग स्पष्टता आपल्याला बोलता आलं असतं परंतु म्हणून ती चर्चा चालली आम्हाला दुपारी आमची अंतिम बैठक होईल आमची ऐका घटक पक्ष म्हणून घेऊन आम्ही आमची बघा आता काही भागामध्ये त्यांच्याबरोबर त्यांची युती आहेत नाही आहेत काही भागावर आमची पण नाही आहेत सर उदाहरण द्यायचं असेल वंचित आहे वंचित तिकडे मुंबईला आमच्याबरोबर लढणार आहेत की नाही हा प्रश्न आहे पण तो शेवटी विरोधातली जी पक्ष आहे ते एकत्र यायला पाहिजे ही त्याच्या मागची भूमिका आहे आणि म्हणून तिकडे काँग्रेस पक्षांबरोबर त्यांची चाललेली आहे तर आम्ही पण इकडे अशी भूमिका केली की के वंचित हे तुम्ही तुमच्या कोट्यातून तुम चर्चा केली पाहिजे आणि बाकीचे जे घटक पक्ष जे आमच्या बरोबर आहेत त्याला आम्ही आमच्या बरोबर करू म्हणजे सिंपल आहे का हे नाही आहे पोर्टेबल आघाडी म्हणायचं का पोर्टेबल सॉरी नाही कॅबिनेटला दर आठवड्याला कॅबिनेटला बसणारे जर वेगवेगळ्या निवडणुका लढवत असतील तर आम्ही निदान विरोधी पक्षात आहे त्यामुळं त्या, त्या श देण्यासाठी आम्हाला जी पावलं उचलावं लागतात ती उचलावं तुम्हाला ऑलरेडी बोललोय मी मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं बत्तीस ची त्यांची यादी आहे आमची वीस एकवीस ची सकारात्मक चर्चा झालेली आहे अजून त्यामध्ये वर चर्चा चालू आहे निर्णय दुपारी दुपारी बोलू ना आज आम्ही आज आमचं झालंच नसल्यामुळे मग चर्चा आमची चर्चा अंतिम व्हायची त्यांच्याशी आता दुपारी चर्चा होऊन ते संध्याकाळी जो फॉर्म्युला आहे ना तोच फॉर्म्युला आमचा आहे त्यांचा तो तो विषय काय अजून एकशे शंभर टक्के आमच्याकडे उलट त्याच्यापेक्षा जा जास्त उमेदवार इच्छुक त्या ठिकाणी इच्छुकांची संख्या कमी नाही आहे एकशे पासष्ट पेक्षा जास्त उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत आणि या इच्छुकांच्या संख्येवरून आम्हाला जो मेसेज येतो लोकांच्या मध्ये की जे महायुतीचा जो काही कारभार आहे तो लोकांना रुचलेला नाही जे नवे वेगवेगळे कायदे केलेले आहेत म्हणजे महापालिका ही स्वायत्त संस्था म्हणून आपण त्या ठिकाणी मानतो हा पब्लिक डोमेन मध्ये विषय आलाय का नाही मला माहीत नाही परंतु एकोणतीस ऑगस्टला एक अध्यादेश कायदा करून या, या महापालिकेतल्या प्लॅनिंग ऑथॉरिटीचे अधिकार हे टाउन प्लॅनिंग डेप्युटी डायरेक्टरला दिले नाही आता कमिशनरला महापालिकेत किंमत नाही आहे डीपीचे अधिकार टाउन प्लॅनिंग आता डीपी महापालिका करते त्यात स्ट्रक्चरल प्लॅन नावाचा एक कायदा टाकून एक शब्द टाकून त्याचे अधिकार एका विशिष्ट तारखेनंतर जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंगला दिले म्हणजे आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापालिकेचा कमिशनर महापौर निवडून आलेला नगरसेवक हा बॉस नाही आहे आता त्या महापालिकेचं प्लॅनिंग सुद्धा जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंग करणार हे अधिकार महापालिकेचे काढून घ्यायला चाललेले आहेत विरुद्ध आमचा लढा असणार आहे लोकशाही या महापालिकेमध्ये टिकली पाहिजे कायद्याच्या माध्यमातून स्वतःच्या अधिकार हातात सगळे अधिकार आता जॉईंट डायरेक्टर कुणाचं ऐकणार मुख्यमंत्र्यांचाच ऐकणार आणि म्हणून हे सगळे विषय अनेक आहेत की जे विषय घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत जाणार आहोत विषय असा आहे नाही अजून आमची चर्चा आहे फक्त आता जे शंभर राहील झाले जागा त्यामध्ये अजून बाकीची जी सीट्सची जर ऑलरेडी होणार आहेत त्यात मग आम्हाला मॅक्झिमम किंवा त्यांना कमी जास्त तो डिस्कशन पॉईंट तेही आपण नव्वद टक्के झालेले आहेत काही ठिकाणी आम्हाला सव्वा टक्के इकडे नाही करावं कारण कसं आहे शेवटी प्रभाग रचना आहे चारची एकाच कॅन्डिडेट त्यांचा स्ट्रॉंग मिळतो एकाच आमचा आहे एका ठिकाणी कुठेतरी समजा आमच्या कॅन्डिडेटला आम्ही सांगतोय बघा तुम्ही महिलामध्ये लढा कुठे ओबीसीचा विषय येत आहेत काही भागामध्ये ओबीसीचा कॅन्डिडेट त्यांच्याकडे मजबूत आहेत आमच्याकडे नाहीये तर अशा गोष्टी पण आहेत म्हणून मग असं ठरलं की बघ जिकडे एकमत झालंय तर तिकडे आज किंवा एवढी फॉर्म तरी देऊया बाकीच्या याच्यामध्ये पण पर नाईन्टी पर्सेंट झाले फाय टेन पर्सेंटचा विषय आणि आपण आता जे म्हणत होतं तसं की शेवटी हे लक्षात घ्यायला पाहिजे किंवा ज्यावेळी आम्ही एकत्रित एक, एक पर्याय विरोधी पक्ष दिले कारण भारतीय जनता पार्टीचा हा पूर्ण प्लॅनिंग आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये ऑपोजिशनच ठेवायचं नाही बरोबर आणि हे तुम्ही जर बघितलं असेल की ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्टेटमेंट दिली की तुम्ही राष्ट्रवादीवर जाणार का तो का आम्ही काय वेडे आहोत का किंवा राष्ट्रवादी काय आम्ही ऑपोजिशनला स्पेस का द्यायचं म्हणजे ह्यांची ठरलेली महायुतीमधून आम्ही इकडे लढू तुम्ही हे लढा आणि ऑपोजिशनचं स्पेस करत असताना जे डाव रचण्याचा प्रयत्न केला की के आमच्याच घटक पक्षाला गेले दोन दिवस चर्चा करतो करतो काहीना राजकीय आजार झाले आता ते दिसेलच थोडे दिवसात कुठचे आजार झाले काही चर्चेमध्ये होते करतोय म्हणून सांगितलं आणि मग नंतर त्यांनी माघार घेतली तर आम्हाला तर एक पूर्ण प्लॅनिंग हा त्यांचा असा आहे की उद्या विरोधी पक्षाचे उमेदवारच राहता का म्हणा म्हणून कोणीतरी अगोदर विचारला की तुमची एकशे पासष्ट का आता परिस्थिती अशी आहे की त्यांच्यातले अनेक लोक आमच्या संपर्कात यायला मागतात ते आमच्याकडे सांगतात की थांबा जरा एक दिवस थांबा एक दिवस थांबा आणि आता स्पष्ट बोलायला हरकत नाही काही भागांमध्ये तोही स्ट्रॅटेजीचा भाग आमचा आहे म्हणूनच आम्ही उद्यापर्यंत आम्ही फॉर्म्स ते एबी फॉर्म्स पण आम्ही वाटप करायचं करणार पण एक गोष्ट लक्षी नक्की आपल्या माध्यमातून पुणेकरांना हे समजलं पाहिजे की विरोधी पक्ष म्हणून जर हे सत्यामध्ये जर परिवर्तन करायचं लोकांच्या मनामध्ये तर हा पर्याय हा काँग्रेस आणि हा शिवसेना असू शकतो कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेतलाच पक्ष ज्याचा उल्लेख के बंटीजींनी केलं की त्यांना काही गोष्टी करता आल्या असत्या ते फेल झालेले आहेत आणि ऑपोजिशनचं स्पेस राहू नये म्हणून ती एक स्पेस तयार करायचं आणि नंतर मग परत सत्य सामील व्हायचं म्हणजे एवढंच जर वाटत असेल तर राष्ट्रवादी अजितदादा गटाने हे जाहीर केलं पाहिजे की के बाबा महानगरपालिकेमध्ये आम्ही बहुमत जर आलो तर आम्ही बहुमत आम्हाला मिळालं नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीवर जाणार नाही हे जाहीर करावं त्यांनी म्हणजे आम्ही समजू की बाबा हा यांना खरोखरच एक विरोधी पक्षाची भूमिका घेऊन लढायचंय म्हणजे बोलायला वेगळं बोलायचं कॅबिनेटमध्ये एकत्र बसायचं आणि पंधरा दिवसाचा म्हणजे काय म्हणतात तात्पुरता घटस्फोट घ्यायचं आणि परत आम्ही एकमेकांशी एकत्रित बोलून घेऊन गप्पा मारायची अशी भूमिका त्यांची दिसते हो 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 गेले नाही नाही ते गेले ना ते गेले ना त्यांचा निर्णय झाला मी म्हणलं तस नाही नाही तिथलाच विषय आहे ना तो तिथलाच विषय आहे आता काही ठिकाणी आता नागपूरला राष्ट्रवादी बरोबर आमची त्या ठिकाणी झालेली आहे हा लोकल लेवलचा विषय इथं तर आमच्या बरोबर नाही त्याचा फटका बसणार नाही लोकल लेवलचा विषय होता स्थानिक पातळीवर तिन्ही म्हणजे महाविकास आघाडी आणि अजित पवार यांची एकत्रित बैठक झाली जागा वाटाचं सूत्र ठरलं सगळं झालं असं असताना मग काँग्रेसने वरच्या प्रदेशच्या नेत्यांनी का ऑफिशियली कुठली बैठक किंवा ऑफिशियली चर्चा झाली नव्हती शेवटी प्रस्ताव येत असतात अनेक गोष्टी होत असतात शेवटी प्रदेशवरून एखादा निर्णय होतो की आघाडी कुठली करायची आणि मी प्रभारी असल्यामुळे यांच्याशी चर्चा करत होतो काय नेमकं त्यांच्या मनात आहे ते, ते तरी घ्या म्हणलं हो बघूया तरी त्यांचं मन ओळखता येते का प्रयत्न केला आम्ही ओळखता आलं नाही हे अजिबात नाही माझी माझ्याशी चर्चा केली होती आणि आमचा स्टँड हा पहिल्यापासून क्लिअर होता की कुठल्याही प्रकारे अजितदादा गटावर आम्ही जाणार नाही किंवा चुपची चर्चा होणार नाही त्यांना एवढंच जर असेल तर त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं आम्ही त्यांच्या आम्ही चर्चा करायला पण तयार आहोत नाही ते ऑफिशियली नाही ना बोलले अनऑफिशियली तर होत्रेस नाशिक असं काय नाही मला वाटते आपण गेल्या आता नगरपालिका नगरपंचायती देखील कोल्ह महाराष्ट्रामध्ये झाल्या आता परिस्थिती अशी आहे दहा दहा वर्षानं सात सात वर्षांना या निवडणुका व्हायला लागल्यात आमच्या दृष्टीनं मुद्दा काय आहे की त्या शहराला आम्ही काय पर्याय देतोय आणि मग मग म्हटलं पाण्याचा प्रश्न आहे आता पुण्याचा विचार केला तर नवले ब्रिज हा एक अॅक्सिडेंटचा झोन झालेला आहे ते प्रश्न आमच्यासाठी महत्वाचे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर्स बारा टक्के सेंटर बारा टक्क्यापेक्षा जास्त बावीस टक्के पुण्यामध्ये आज त्यातून आयटी असेल किंवा इतर सर्व रोजगार एम्प्लॉयमेंट होतो तो जवळजवळ जो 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 बारा टक्के होतो आता याचे प्रश्न सुटणार आहेत का नाही हिंजवडीचं आय टी पार्क झालं परंतु ट्रॅफिकचा तिथला प्रश्न आमचा सुटणार आहे का नाही म्हणजे आज ह्या गोष्टीला आमचा प्रायोरिटी असणार आहे आमचा मास्टर प्लॅन असणार आहे जाहीरनामा आमचा येईल पुण्यातल्या लोकांच्या मनात मध्ये ज्या कल्पना आहेत त्या देखील आम्ही घेऊन त्या जाहीरनामा आम्हाला इम्प्लिमेंट करायची संधी आता ठीक आहे पॉलिटिकल बोलणं हे चालत राहील आरोप प्रत्यारोप परंतु आमची प्रायोरिटी पुणे फर्स्ट असेल किंवा पुण्याला प्रायोरिटी देण्याची आमची भूमिका असेल पुण्यातल्या वर मध्यम वर्गीयाला महाराष्ट्रातून या पुण्यामध्ये नोकरीसाठी आलेला सामान्य माणूस इथला सामान्य माणूस ह्याला कसा न्याय देता ही आमची भूमिका असणार आणि आमचा जाहीरनामा येत्या दोन चार दिवसामध्ये चार किंवा पाच तारखेला आम्ही एकत्रितपणे आम्ही तो करू त्यामध्ये आपल्याला दिसेल कि गट का, गट का की पुण्यातल्या प्रत्येक घटका घटकाला न्याय देण्याची आमची भूमिका असते भाजप की कुठं नाही दोघही आमचे विरोधकच आहेत ना आता भाजपनं सचिन भाऊ म्हटले तसं राष्ट्रवादी आणि भाजपनं ठरवलं पाहिजे की बाबा काय आहे नेमकं तुमचं भांडण अंडरस्टँडिंग आहे काय हे ठरवलं पाहिजे यशस्वी झाली काय वाटतं तुम्हाला का? नाही लोक काय लोक लोकांना हे लक्षात येते त्यामुळे तुम्ही मी आणि भाऊ बो दोघही बोललो कॅबिनेटला दर मंगळवारी तुम्ही एकत्र एक बसता मग इथं का बांधता हा साधा प्रश्न आहे ना त्यामुळे हे लोकांना देखील लक्षात आलंय हे फसवा लागलेत आम्हाला इलेक्शन पुरता आमचा वापर करावा लागले त्यामुळं पर्याय या दोघांच्या विरोधातला पर्याय आमचाच आहे हे लोकांना आम्ही पटवून देऊ आणि आपण म्हटल्याप्रमाणे की पूर्ण प्रभागामध्ये उमेदवारच होऊ नये असाही जो त्यांचा प्रयत्न होतो ते आम्ही दो दोघांनी म्हणून आणून पाडलेले तुम्ही उद्या जर बघितलं तर आमचे सर्व प्रभागामध्ये उमेदवार तुम्हाला उमेदवार फॉर्म भरलेले तुम्हाला पाहायला मिळतील सोलापुरात दोन दोन वाजता असं नाही मी पश्चिम महाराष्ट्राचा प्रभारी असल्यामुळं सचिन आमच्या इकडचे प्रभारी आहेत संपर्क नेते आहेत त्यामुळे आमच्या दोघांच्यावर पक्षाने जबाबदारी दिल्या की या निवडणुका मग सभागृहामध्ये एकत्र आम्हाला सत्तेपेक्षा सत्तेतून लोकांचे प्रश्न सोडवणे ही आमची प्रायोरिटी असणार आहे पदापेक्षा आम्ही पुणेकरांना काय देणार आहोत ही आमची प्रायोरिटी असणार आहे पद आमच्यासाठी महत्वाचं नाही तर पाण्याचा प्रश्न सुटणं ट्रॅफिकचा प्रश्न सुटणं नोकरीसाठी आलेल्या लोकांचे प्रश्न सोडवणं ही आमची प्रायोरिटी आता एअरपोर्टची अवस्था काय आहे हे आपण त्या ठिकाणी बघतोय म्हणजे आता चाकणला जायला दोन दोन तास या पुणे शहरामधून या ठिकाणी लागतात ही अवस्था आहे एका बाजूला इंडस्ट्रीयल ग्रोथ असा आम्ही विचार करतोय दुसऱ्या बाजूला दोन दोन तीन तीन तास लोकांना ट्रॅफिकमध्ये अडकून बसायला लागते पुण्याला जायचं म्हणलं तर कसं किती वाजता जावं काय जावं एवढं प्लॅनिंग करावं लागते फ्लाईट सारखं प्लॅनिंग पुण्यात आता सिटीत करावं लागेल लोकांना की कि किती वाजता निघावं वा टायमिंग घेऊन अशी अवस्था पुण्याची झालेली आहे हे प्रश्न आमच्यासाठी प्रायोरिटीवर म्हणून आता असं म्हणतात की लोक दुबईवरून मुंबईला यायला किंवा पुण्याला यायला दोन तास जातात पण एअरपोर्ट वरून घेऊन जर आपल्याला पुढे जर जायचं असेल तर अजून दोन अडीच तास जातात ही अवस्था आहे आणि आपण जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुसरा मुद्दा हाही की महानगरपालिका धून काढलेली आहे जे भ्रष्टाचार झालेले आहेत ह्याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे याही सर्व गोष्टी आता प्रचाराच्या माध्यमातून येणार आहेत आणि म्हणून आमचे नेते आहेत काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत तर आता पिरियड पण खूप कमी राहिल्यामुळे मोठी सभा होण्यापेक्षा रॅलीवरती जास्त आमचा पुढच्या काळामध्ये भर राहणार आहे प्रशांत जगताप आता काँग्रेस मध्ये आलेले आहेत त्यामुळं आमच्या कालच्या बैठकीला असू दे परवाच्या बैठकीला असू दे ते सक्रिय आहेत त्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून त्यांचा रोल हा जसा आमच्या इतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा आहे तसा असणार आहे आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे जाहीरनाम्यात आमच्या अनेक गोष्टी असणार आहेत झोपडपट्टी विषय पुण्यातला असू दे किंवा वेगवेगळे विषय जे काय असतील तेही विषय आम्ही पुढच्या काळामध्ये घेऊ नेमकं पुण्यामध्ये मी पहिलंच वाक्य वापरलं तर पुण्य नगरी किंवा विद्येचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं आज गुन्हेगारी एवढी प्रचंड वाढलेली आहे पुण्यात की कोयता गँगचं वर्चस्व पुण्यात अशी अवस्था झालेली आहे चला नाही मला वाटते त्याच्यावर दोन दिवस जाऊ देत आपण जरा थोडं क्लॅरिटी येऊ दे मग बोलूया प्रचाराला यावी कसं आहे की वेगवेगळे महानगर एक महानगरपालिकेमध्ये खूप महानगरपालिकेमध्ये सर्व जे हे नेते बिझी राहणार म्हणून आम्हीच ठरवलेलं म्हणजे त्यांच्या त्यांनी आणण्यापेक्षा हा पॉलिटिकली आमचा एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे की सभापेक्षा जास्त रॅलीवरती भर राहणार आहे आता रॅलीमध्ये साहेबांना आणायचंय दोन्ही मोठे साहेबांना आणायचंय की आदित्यजी आणायचंय जसं जसं वेळेनुसार पिरियड कमी राहिलेले आहेत आणि आपल्याला सर्वांना माहितीये की दोन्ही प्रमुख नेते मुंबईमध्ये जास्त वेळ कल्याण एरियामध्ये त्यातून नाशिक आहे त्यातून इकडे देखील नक्कीच आदित्यजी आणि बाकी सर्व नेते मंडळी येते नाही सभा मी बोलणार तेव्हा आमच्या आता सर्व येते भरू द्या सभा भरूया सभा नाही असं काही नाही आदित्यजी दोन वेळा येऊन गेले आहेत आणि परत पण देखील यतील तसं नाही का नाहीये हा आता सभा घ्यायची का रॅली तो आम्ही ठरवू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका